नमस्कार, मी प्रतीक, पुन्हा एकदा आपलं स्वागत करतो आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज थोडं लवकर उठलो, 8:30 झाल्यात. 8च्या आधीच उठलेलो. भांडी वगैरे होती ती टाकून दिलेलं काय वाईट आहे. काल ॲक्च्युली तुम्हाला पण माहीत आहे आपल्याला झोपताना फार लेट झालं. भांडी वगैरे होती ती घासून टाकली. फक्त आता चहाचं आहे भांडं एवढं, ते चहा बनवला. म्हणजे आधी भांडी घासली, आंघोळ करून घेतली, कपडे होते ते उरकले आणि चहाचं भांडं फक्त बाकी आहे. आणि चहा घेतला आहे म्हणून. आणि हा हे तुम्हाला मी दाखवणार होतो काल, पण ते काल घाईघाईत विसरलो. हे बघा, हे असं आहे जे आपण मागवलं आहे एका वेगळ्या अँगलसाठी. हे डोक्यावर लागते. हे मी तुम्हाला जेवण वगैरे करतानाच दाखवेल कसं आहे काय एक्झॅक्टली, मग तुम्हाला एक्झॅक्टली समजेल का हे नक्की कशासाठी आहे आणि का घेतलं आहे आपण. एकदम नीडफुल नव्हतं, पण मला असं वाटलं का तुम्हाला प्रॉपर व्ह्यू भेटत नसेल. आणि मी बघितलं पण व्हिडिओमध्ये एडिट वगैरे करताना प्रॉपर व्ह्यू नाही भेटत आहे जेवण वगैरे बनवताना, एक्झॅक्टली काय बनवतोय कसं बनवतोय. आणि एक हात माझा असा कॅमेराला राहतो आणि एकाच हातात काम करायला लागतं. तर हे असल्यामुळे मग दोन्ही हाताने मी काम करू शकेल आणि कॅमेरा पण ह्याच्यावरती राहून जाईल <laughs> असं ठरवलं आहे. तर 8:30 वाजल्यात, विचार आहे 9 वाजताचा लॉग इन करायचा, कारण की ऑलमोस्ट मी सगळं उरकलं आहे. आता लॉग इन होऊ नाही शकत कारण की 8चा गिग गेला निघून. लॉग इन लवकर करायचं कारण तुम्हाला मी सांगितलं का आपल्याला एक्सपेक्टेड कमाई होत नाही आहे आणि असंच राहिलं तर मग थोडंसं प्रॉब्लेम होईल आपल्याला. हे कपडे सुकत टाकले तर <coughs> सॉरी, हे सुकल्यात आता, ऑलमोस्ट सुकल्यात, ऑलमोस्ट नाही सुकल्यातच ते. मग ते नंतर वेळ भेटल्यावर काढून घडी करून ठेवतो. याला इस्त्री करायची तर गरज नाही, फक्त कुर्त्याला इस्त्री करायची, पण ती वेळेवर कर. मी इस्त्री वेळेवर करतो कपडे. असं एक शर्ट आता असेच कपडे घेऊन येतात, याला इस्त्रीची गरज नाही लागत. चला चहा घेऊयात आणि बाकीचं नंतर बोलूयात. इकडे आलेलो मी आता ऑर्डर द्यायला चिंतूपाड्यामध्ये आणि आता घरी जायचं आहे कारण की भव्याची क्लास आहे. वाजले बघा किती, 2 वाजताची क्लास आहे तिची. तुम्हाला दाखवतो, चिंतूपाड्यामध्ये आलाय. चिंतूपाड्याचा रोड जर पालघरला कोणी राहत असेल, जो बघतो व्हिडिओ, त्याला माहीत असेल काय ऑसम रोड आहे इकडचा. आपल्याला कुठून घरी जायचं आहे आता. तुम्हाला दाखवतोय कुठपर्यंत जायचं आहे.
Head east.
हे बघा, 4 किलोमीटर जायचं आहे इकडून आणि या भंगार रोडवरनं जायचं आहे. 14 मिनटं तिकडून पोचायलाच दाखवतोय. आणि ठीक आहे, मी तिला सांगितलं येतोय घ्यायला. आधी निघूया तिकडून पटकन. मेलो आता. हे बघा, ऑर्डर बघा किती लांबची लागली. तर भव्याला सोडणं कठीण होऊन जाईल आता. काय माहिती तिला काय उत्तर देऊ. आता इकडे जाऊन आधी रीच मारायला लागेल. हाच प्रॉब्लेम आहे ना. सांगतात फ्रीलान्सिंग जॉब आहे, तर कंपल्सरी लॉग इन आहेत ना, ते करायलाच लागतात कंप्लीट, नाही तर मग दिवसभराचं इन्सेंटिव्ह खाऊन टाकतो. तर पोचलो जस्ट घरी आता. भव्या फार चिडलेली, कारण की आज मला तिला नाही सोडता आलं. ती ऑटोमध्येच गेली. ऑटोमध्ये जायचा इश्यू नाही आहे, तिकडून ऑटो भेटत नाही त्या टायमात दुपारच्या, म्हणजे स्टेशन साईडून यायला भेटतात. काय करणार, जॉबच असा आहे. ॲक्च्युली कंपल्सरी लॉग इन आहेत ना, ते त्याच्यात लॉग आउट नाही करतायत, असा प्रॉब्लेम आहे. मी ते तुम्हाला नंतर दाखवेल. तर मला लागलं आहे भूक, एक तर 4 वाजल्यात, तर जेवण करायला घेऊयात. जेवण करून घेऊयात आधी. मी हे अंडे बॉईल करायलाच ठेवलेले आणि मी ठेवून गेलेलो आहे, तर मी येऊन करेल करून. आज तुम्हाला माझी नवीन रेसिपी दाखवतो. तर चला आधी तो setup लावतो मी, ज्याच्यासाठी ते मागवलं आहे आपण, जेवण बनवताना जे कामाला येईल, आधी ते लावतो, मग तुमच्याशी बोलतो. चला, हे बघा setup लावला आहे. आता तुम्हाला ह्याच्यात पण दाखवतो. हे बघा setup लावला आहे आणि ह्या असा आहे आणि हा असा आहे. असं असेल, मी तुम्हाला मिररमध्ये पण दाखवतो. हा setup असा आहे. तर माहित आहे थोडंसं मी जोकर सारखं दिसत असेल आता, पण अँगल चांगला येईल. तुम्हाला दाखवतो ना मी अँगल, दाखवतो ना मी अँगल. हे असं आहे ते, हे असं आहे. ठीक आहे, आता आपण याच्यात मी दाखवतो. हे अंडे ठेवलेले मी उकळत. आधी मी पॅन घेतो, पॅनवरचं काम सुरू करतो आधी. म्हणजे ते ह्याच्यासाठी घेतलं मी का मला एक्झॅक्टली दाखवता नव्हता येत तुम्हाला का मी काय करतो. आणि माझा एक हात नेहमी ऑक्युपाईडच राहायचं. तेल जास्त घेतो कारण की ती रेसिपीच तशी आहे की थोडंसं तेल जास्त लागेल. एक कांदा मोठाच घेऊन टाकतो, एक कांदा आणि टोमॅटो घ्यायचा आहे. आधी हे टाकतो याच्यामध्ये करायला, म्हणजे तिथपर्यंत ते मग अंड्यांची साला काढता येतील तिथपर्यंत हे कांदा पण फ्राय होऊन जाईल थोडाफार.
अजून होऊन जाईल. हा जो व्ह्यू आहे ना, हा जो व्ह्यू आहे ना, मी ह्याच्यासाठी हे setup घेतलंय. काय व्हायचं, एक हात कॅमेरा राहायचा आणि एक हातात कॅमेरा राहायचा, मग एक्झॅक्टली मला नीट करता पण नाही यायचं आणि तुम्हाला पण एक्झॅक्टली कळायचं नाही मी काय करतो. आता हे दोन्ही हात फ्री राहतात, दोन्ही हातात काम करता येते आणि तुम्हाला व्ह्यू पण दिसते तर मी एक्झॅक्टली काय करतोय. It is as simple as that. तर थोडंसं डोकं चालवावं लागते आणि ॲक्च्युली मी फोटोग्राफरच आहे, त्याच्यामुळे जास्त डोकं चालवायची गरज नाही लागत मला ह्या सगळ्या गोष्टींसाठी. असं त्या बाजूला ठेवू. काय होतंय माहिती आहे का, माझी डेली रुटीन थोडीशी बिघडलेली आहे. कारण असं आहे का आपण हे जे व्हिडिओज बनवतो ते एडिट पण करायला लागतं, त्यासाठी रात्री लेटसुद्धा होते. रात्री लेट होते त्याच्यामुळे सकाळी लेट उठणं होते. आता याच्यामध्ये प्रॉब्लेम काय झाला आहे का, सकाळी लेट तर उठणं होतेच आहे, प्रॉब्लेम असा झाला आहे का आपण जे झोमॅटो करतोय, टोमॅटो गेले, ठीक आहे जे असेल ते थोडंफार कापून, तसं पण जास्त आंबट मला आवडत नाही, पण ही रेसिपी आहे ना ही थोडीशी टँगीच चांगली लागते, थोडी टँगी चांगली लागते ही रेसिपी. थोडंसं वाढवून घेतो, तर जेवढं चांगला असेल तेवढा यूज करू आपण. असं त्या दिवशी मी काहीतरी करायला गेलो ह्या चाकूने आणि हा चाकू असा डायरेक्ट असा असा सरकला माझ्यात. हां, मी काहीतरी कापायला गेलो बरोबर, राई जिऱ्याचे पाऊच आणलेले मी, ते कापायला गेलो आणि ते सटकेशन सरकला तो हातातून तसा, पूर्ण इकडे रक्त रक्त झालेलं. मी शूट नाही केलं कारण की मी जसं बोललो मागच्या व्हिडिओमध्ये का एवढे कम्युनिटी गाईडलाईन्स आहेत ना यूट्यूबच्या, यूट्यूब आता एवढं सोपं राहिलं नाही आहे जेवढं आधी होतं. ॲक्च्युली आधी पण एवढं सोपं नव्हतं, पण आता तर अजिबातच नाही राहिलं आहे. नवीन नियम त्याच्यामध्ये तर एवढे भारी भारी आलेत आता, तर तुमच्या चुकीमुळे जर एक चॅनल तुमचा डिलीट झाला तर तुमचे बाकीचे चॅनल्स पण डिलीट केले जातील AIच्या मदतीने. म्हणजे AIचा सपोर्ट घेऊन ते लोक तुमचे बाकीचे चॅनल्स सर्च करणार, म्हणजे तेच तुमचा आवाज वगैरे मॅच करणार. ठीक आहे, चांगलं आहे. आणि मग तसं करून ते तुमचे बाकीचे चॅनल्स पण डिलीट करणार, तुमचा फेस मॅच करणार, आवाज मॅच करणार, एनिथिंग.
AIमुळे फायदा पण झाला आणि बराच नुकसान पण झालेलं आहे असं ऐकायला भेटते की AIमुळे बहुतेक बिचाऱ्यांचे नोकऱ्या गेल्यात, असू शकते. तुम्हाला माहीत आहे का, काही दिवसापूर्वी AI channels पण भरपूर सुरू झालेलं आहे यूट्यूबवर, पण नशीब त्याला वाटलं यूट्यूबला का नाही बाबा, जे खरंच जे मेहनत घेत आहेत त्यांचे चॅनल सुरू राहिले पाहिजेत रादर दॅन जे AI. मी हे नाही सांगत का AIमध्ये मेहनत नसेल लागत, पण एक बघा आता आपण जे कंटेंट बनवतोय, आपण ओके, आपण जे कंटेंट बनवतोय आता ते तुम्ही पण बघतात आहेत का, आपण दिवसभर शूट करतो, मग एडिट करतो, मग टाकतो प्रॉपर. ते AIमध्ये कसं ते तसं नव्हतं, ते इझी होतं थोडंफार. आहे का चांगला? नाही गेला. ठीक आहे, एवढा टॅमॅटो बसेल आपल्याला. जिंजर गार्लिकची पेस्ट टाकून घेतो. आणलंय मी, हे काय काही थोडं थोडं सामान भरलंय मी, भले पैसे सध्या जास्त नाही, बस एवढं. ॲक्च्युली मला चिकन बनवायचं आहे, पण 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 वेळ नाही भेटत आहे. प्रॉब्लेम सगळ्यात मोठा तो झाला आहे, वेळ नाही भेटत आहे, त्याच्यामुळे काही करता येत नाही आहे. जिंजर गार्लिक फक्त टेस्टसाठी, नाही टाकलं तरी चालते. मी ॲक्च्युली नाही टाकायचं आधी, पण ह्यावेळी ट्राय करतोय जिंजर गार्लिक टाकून होते का असं. वाजलं जातं तिथपर्यंत कवर काढून घेऊया तिचे. हे मी सकाळीच ॲक्च्युली बॉईल केले आणि ते बंद करून गॅसवर ठेवून दिलेले तसेच, कारण की मला माहीत होतं मी ॲक्च्युली हे ब्रेकफास्टलाच बनवणार होतो, पण आज आपण लवकर लॉग इन मारल्यामुळे फक्त चहा आणि बिस्किटच आपल्याला भागवावं लागलं. कारण की काय असते, ठीक आहे भले ऑर्डर लागत नसते, पण विषय कसा असतो माहिती आहे का, ऑर्डर जर लागली तर विदिन 10 मिनिट्स रेस्टॉरंटला पोचायचं असते. हां, हे असे नियम आहेत. विदिन 10 मिनिट्स तुम्हाला रेस्टॉरंटला पोचायचं असतं. हां, ट्रॅफिक वगैरे असेल तर तुम्ही एक सपोर्टला जिनियन रिझन देऊन ते पण व्हेरीफाय होते. ते लोक गुगलवर व्हेरीफाय करतात, आपल्याला लाईव्ह फोटो व्हिडिओ मागतात तिकडचा, त्याच्यानंतर व्हेरीफाय होते. It is not an easy job, it is not an respectful job.
ज्यांना वाटते का डिलिव्हरी जॉबमध्ये जाऊयात, बहुत पैसा है ना, बहुत तकलीफ भी है, त्रास पण तेवढाच आहे आणि बहुत पैसा नाही आहे. कॅल्क्युलेशन जर केलं तुम्ही, गाडी तुम्ही किती चालवली, तुमचा पेट्रोल किती गेला, प्लस तुमच्या गाडीचा मेंटेनन्स, मंथली मेंटेनन्स निघतो तो वेगळा, गाडीचे टायर, सर्व्हिस, इंजिन ऑइल. ठीक आहे, तुम्ही इलेक्ट्रिक जरी चालवत असतील तरी टायर वगैरे तर तुम्हाला टाक आणि थोडीफार तो खर्च निघणारच ना. तुम्ही इलेक्ट्रिक जरी चालवली तर त्याच्यात पण ते इश्यूज निघतात. तर आमच्या लाईनमध्ये आहेत लोक ओला बिला चालवतात, त्यांच्या पण गाडीला पावसाळ्यात किती जणांचे आमच्या एक रायडरचं ओलाचं आपलं हे दाखव आपलं आता ओलाचं सेन्सरच गेलेला, सेन्सर गेल्यामुळे त्याची गाडी, एक तर ओलाची सर्व्हिस एवढी चांगली नाही आहे, ओला सर्व्हिसमध्ये जाम मार खातो. त्याची गाडी तब्बल महिनाभर सर्व्हिस सेंटरलाच होती असं त्याने सांगितलं मला. आजच त्याने गाडी आणली ना परत, मी त्याला विचारलं, मी सगळं शूट करायचंच नाही मला, पण जसं मी तुम्हाला बघा आधीच्या व्हिडिओमध्ये बोललेलो, तर काही रायडर्स सरळ सांगतात की आमच्या घरात माहीत नाही मिळत का आम्ही हे सगळं करतोय. त्याच्यामुळे प्रॉब्लेम काय होतो का माहीत नसल्यामुळे त्यांना शूट नाही करता येत, कारण की मग व्हिडिओ भलेही मी कोणाला नाही पाठवला, पण तो कुठून ना कुठून मी तुमच्या हिशोबानेच टाकला, मी एकदम जास्त पण नाही टाकत आहे, कारण मी ॲक्च्युली थोडंसं जास्त लागतो मला पाण्यात, पण मीठ आहे, हे मसाला आहे, कोरिएंडर पावडर आहे, तो टाकला तर आधी लाल मसाला होता, सॉरी हा नेहमीच म्हणजे जेवण बनवताना सगळं सांगायला लागतं ना. हळद आहे आपली आणि गरम मसाला, गरम मसाला ॲक्च्युली पण नाही जास्त नाही तर कडू होते जेवण. गरम मसाला टाकला तर थोडंसं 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 स्पायसी टाकलं स्वतः. तर मग त्याच्यामुळे प्रॉब्लेम काय होतो, भले ते बोलतात माझ्याशी, त्यांना माहीत आहे मी ब्लॉगिंग करतो, पण ते बिचारे समोरून सांगतात प्लीज हमारा शूट मत लीजिए, घर में मालूम नहीं है किंवा गाव में मालूम नहीं ये सब हम करते हैं ना. मला पण ठीक वाटतं ना, तसं पण हा जॉब एवढा रिस्पेक्टफुल नाही ना, त्याच्यामुळे मला पण समजते, कारण सगळं बघा, सगळ्यांच्या मजबुऱ्या आहेत, आपली पण मजबुरी आहे. आहे आपली पण मजबुरी, आपली पण मजबुरी. काय करणार, मजबुरी आहे म्हणून तर हे सगळं करतोय. तर मजबुरी नसती तर सोडा. काय जखमा लपलेलंच बरं आहे. आता मी काय बोलत होतो, हा फ्रीज आहे पण मला वाटत नाही एवढ्याशा गोष्टीसाठी मी फ्रीज यूज केला पाहिजे, कारण की हे जास्त तुकडे नाही पडत त्याचे, कारण की ऑलरेडी चुरा होईल त्याच्यात, आता दिसेलच तुम्हाला. मला असं वाटत नाही की मी एवढ्याशा गोष्टीसाठी फ्रीज यूज करू. नंतर नंतर चिकन वगैरे बनवायला सुरू केलं आपण तर ते, नाही तर मला असं वाटतंय की आपल्याला तसंच करायला लागेल काहीतरी, कारण की जेवण बनवून फ्रीजमध्ये ठेवून मग ते संध्याकाळी ह्या टायमात येऊन खाता येईल, थोडंसं इझी होईल. कारण की कसं होतं आहे आता थोडंसं तेल टाकतो, कारण की थोडं तेल लागतंय मला. काय आता काय होतंय सध्या, तर 4 वाजता या जेवण बनवायला लागा, त्याच्यातच 5 वाजता जेवता जेवता 6 वाजेपर्यंत आपण आराम करत असतो, त्याच्यात 6 कधी वाजतात माहीतच नाही पडत. आणि आज भव्याला सोडायला नाही गेलोय, म्हणजे मे बी तिला शांत करायला मला तिला घ्यायला जावं लागेल. तिला शांत करायला जसं जास्त मोठा फॉर्म्युला नाही आहे, तिला खाऊ पिऊ घालायचं असतं <laughs> तर ती थोडीशी शांत होऊन जाते. आधीच्या ब्लॉगमध्ये दिसेल तुम्हाला. तर तिला थोडंसं चांगलं खाऊ पिऊ घातलं का बिचारी शांत होते, तेवढं ती समजते. तिचं चिडणं पण बरोबर असते कधी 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 कधी. हे झालं, आता अंडे कापून टाकले, अंडे कापून झाले, हे पण झालं, झालं चालेल, भरपूर झालं मला असं वाटतंय. रात्री पण आता आलं असतं पण नाही, मी आता झोपेल, कारण की आता रात्रीचा भरोसा नसतो. लॉग इन आवर्स आता वाढवल्यात, 11 वाजेपर्यंत गेल्यात रात्री, त्याच्यामुळे ते पण एक ताण असतो, किती वाजता येणार, किती वाजता खाणार, किती वाजता बनवणार. एक शंकरबाई आहे आपला चायनीजवाला, त्याच्यामुळे टेन्शन नाही. त्याला फोन केला तरी तो बिचारा बनवून ठेवतो आपल्यासाठी, तेवढं एक चांगलं आहे. आपण थोडीफार माणसं जोडलेली आहेत, तेवढं एक चांगलं आहे.
तर घेतलं आपलं जेवण. आता जेवायला, जेवणाचा टाईम आपला 4:27. घेतलं खायला, या जेवायला. त्याला जेवण घेऊयात, मग आराम पण करायचा आहे, मग पळायचं आहे रात्री. चला.
झाले सगळे भांडे घासून झाले, शेगडी पण पुसून झाली, गॅस बंद करून टाकू. आता काय संध्याकाळी चहाच्या शिवाय आपलं काय नाही. ठीक आहे, हां चला उरकलं. आता थोडा वेळ आराम करतो आणि मग किती वाजले झाले ते बघा, किती वाजले, 5 वाजले. ठीक आहे, थोडा आराम करतो आणि मग बोलूयात संध्याकाळी. चला, जस्ट डोळा लागलेला माझा आता, वाजले बघा किती, 5:15. आणि अचानक भव्याचा फोन आला का मी क्लासमधून निघाले, मला घ्यायला या. मी रस्त्याला चालत आले, काय माहिती लवकर सुटलं, काय झालं काय त्या गेल्यावरच कळेल. फटाफट निघतो एक तर रस्त्याला ती चालतच निघालाय. तर जाताना पण एक तर प्रॉब्लेम झाला तिचा क्लासला, येताना पण नको आला. चला निघूयात, मग बोलतो पुढे मी काय झालं ते. भेटली बघूया. काय झालं, लवकर का सुटली, काय झालं?
काय नाही.
6 वाजता सुटतो क्लास तुझा? काय माहिती काहीतरी झालंय. चला आधी सोडतो हिला, घरी सोडतो. रात्रीचे 8:30 झाल्यात आता. येऊन बसलोय माझ्या फेवरेट जागेवरती, आर्यन शाळेच्या ग्राउंडच्या रस्त्यावरती. काय नाही, काय झालं, भव्याचा आणि तिच्या फ्रेंडचा काहीतरी वाद झाला क्लासमध्ये आणि मग थोडंसं भांडणं झालं वाटतं. ते टीचरने बघितलं आणि त्या दोघींना म्हणजे काढलं बाहेर, का जा तुम्ही घरी, तुमच्या बाकीचा क्लास डिस्टर्ब होतो आणि तुमच्या पॅरेंट्सला फोन करा आणि पॅरेंट्सला उद्या घेऊन या. असं सगळं झालं. आता उद्या बघू आता कसं काय, कोण जाते क्लासमध्ये बोलायला. नाही बोलायला तर नाही जाणार, फोनवरच बोलून घेऊ टीचरशी काय असेल तर. पोरांचं तर होत राहते, पण टेन्शन किती आला क्लास सुटायच्या आधीच कशी काय निघाली, ते पण चालत निघाली, रस्त्यात भेटली असं. आता आपले टार्गेट काय अजून कंप्लीट झालं नाही, 8:30 झाल्यात. इथे थोडा थांबूयात, मग लोकेशन बदलूयात. देतो थोडा तुम्हाला पुढचा अपडेट. आता जस्ट बोललो तुम्हाला थांबूयात आणि ऑर्डर लागली लगेच. चला जाऊयात, लागूयात कामाला. रात्रीचे 11:30 झाल्यात, रात्रीचे 11:30 झाल्यात. 12 वाजेपर्यंत ऑनलाईन राहिलो आज, टार्गेट पूर्ण नाही झालं म्हणून. आता हुतात्मा चौकात आहे, बघा काय काय सुरू आहे इकडे. वेलनेसचं मेडिकल आहे, ते सुरू असते 24 तास. तर कोणाला औषधांची गरज असेल तर इकडे या. हुतात्मा चौकात 24 तास सुरू असते. आधी होम डिलिव्हरी पण करायचे, आता त्यांच्याकडे रायडर नसतात.
आहे रात्र जागते पालघर पण, मुंबई नाही पण ॲटलिस्ट मुंबईसारखी जागली पण नाही पाहिजे, एवढा सेफ नाही पालघर आपला, ग्रामीण एरिया जो पडतो. तर चला पोचलो घरी आता, 12 वाजलेच, 12 वाजले, लगेच झोपता तर येणार नाही आहे. फ्रेश होतो आणि एडिटिंगला बसतो, व्हिडिओ एडिट करायला. फ्रेश होतो आधी, बसतो लॅपटॉपवरती. आता लॅपटॉपवरती म्हणजे लॅपटॉपवर काम करायला बसलो आता. हा रात्रीचे बघा किती वाजले, 12 वाजून 9 मिनिटं. ठीक आहे, सुरू तर करतो एडिटिंग करायला. चला झोपताना तुम्हाला अपडेट देतो एकदा. चला आपलं एडिट तर करून झालं, एडिट करून झालं आहे आपलं. पण मी रेंडरला नाही टाकत आहे, कारण काय झालं माहिती आहे का, 1 वाजले, हे बघा 1 वाजला आहे. आणि आता जर रेंडरला टाकेल ना तर तो नाही नाही करता 1 तास घेईल रेंडर व्हायला, त्याच्यामुळे मी आता रेंडरला नाही टाकत, मला झोप लागते. त्याच्यामुळे सकाळी उठायचं आहे, मला लवकर लॉग इन करायचं आहे परत, कारण की तुम्हाला सांगितलं नाही कारण मला लवकर का लॉग इन करायचं आहे. सॉरी जरा लवकर, त्याच्यानंतर हा तर खराब झाला. 1 वाजला ऑलरेडी, परत 2 वाजवेल, मग मी झोपेल कधी ना उठेल कधी. त्याच्यापेक्षा मी आता हे असंच राहून देतो, म्हणजे एडिट राहून देतो, रेंडर सकाळी टाकेल, मग सकाळी उठल्यावर त्या रेंडरिंगला टाकून देईल, म्हणजे माझं उठेपर्यंत हे रेंडर होईल. तर चला हा माझा ब्लॉग आपण आज इकडेच संपवूयात, लवकरच भेटूयात एका नवीन ब्लॉग. तोपर्यंत.